आज काय विशेष? कलर ड्रेस काय घालून आली?
आज माझा वाढदिवस आहे.
Happy birthday.
Thank you.
Hi.
Hi.
आज काय विशेष? तू आज अ, हा ड्रेस काय घातलाय?
आज माझा वाढदिवस आहे.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
हाय.
हाय.
आज काय विशेष?
आज माझा वाढदिवस आहे.
Happy birthday.
Thank you.
तुझा ड्रेस खूप छान आहे, कुठून घेतला?
परदेशावरून.
किती ला घेतला?
वीस हजार.
खूप छान आहे.
Thank you.
Hi.
Hi.
आज काय विशेष? कलर ड्रेस का घातला?
आज माझा वाढदिवस आहे. Thank you.
इथून पुढे आपण स्वदेशी वस्तू वस्तू घ्यायचे आणि बाहेरदेशी वस्तू घ्यायचे नाही.
जर आपण आपले देशी चलन विदेशात जाऊन नाही दिले तर आपल्या भारताची आर्थिक परिस्थिती सुधरेल, उद्योग व्यवहारात प्रगती होईल. आपण सगळे मिळून भारताला आत्मनिर्भर भारत भारत बनवूया.
आत्मनिर्भर भारत बनवूया.